नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉ. सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांच्या वाढदिवसानिमित्त 28 मे रोजी शहरातल्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी 5 वाजता भगवान गौतम बुद्ध यांच्या 358 बुद्ध मूर्तीचा वाटप सोहळा तसेच सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, विशाल चव्हाण यांच्या भीमगीत संगीत रजनीचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक 25 मे रोजी सोहळ्याच्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी पूज्य भदंत मुदितानंद थेरो, भंते संघमित्र यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमाला डॉक्टर प्रकाश डाके, भीमराव शिंगाडे, गौतम मुंडे, सिद्धार्थ हत्तीअंबीरे, प्रीतिकुमार बोरांडे, राजेश रणखांब, आकाश लहाने, सुधीर कांबळे, संदीप हिवाळे, चंद्रशेखर साळवे, राहुल वेवाळ, उत्तम गायकवाड, अजय रसाळ आदींची उपस्थिती होती.
गेल्या अनेक वर्षापासून सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांचं सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये जे योगदान आहे, सांस्कृतिक चळवळीमध्ये सुद्धा त्यांचं मोठं योगदान आहे आणि या त्यांच्या कार्यामुळं समस्त आंबेडकरी समाजाला, दीन दुबळ्या समाजाला, अनेकाला त्यांच्याकडून समाजहिताची कामं होतात. त्यामुळे समाजाच्या तळागाळातील सर्व लोकांचं असं एक मत झालेलं आहे, सिद्धार्थ हत्तीअंबीरेसारखा होतकरू आणि समाजाला दिशा देणारा युवक म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहतो आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा वाढदिवस एका वेगळ्या स्वरूपामध्ये दरवर्षी साजरा केला जातो आणि याही वर्षी त्याचाच एक भाग म्हणून रक्तदान शिबिर असेल किंवा भीमसंगीत रजनीसारखा उपक्रम असेल आणि त्याहीपेक्षा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या 358 मूर्तीचं वितरण असे विविध उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजाच्या वतीनं राबवले जातात. आणि यामागचा हेतू असा आहे की त्यांचं जे कार्य आहे त्यांच्या कार्याला बळ मिळालं पाहिजे, त्यांना अनेक ऊर्जा मिळाली पाहिजे. हा आमचा मित्रमंडळाचा, त्यांच्या हितचिंतकाचा हेतू आहे. म्हणून माझ्यासोबत असलेले अत्यंत उच्चपदस्थ अधिकारी, सेवानिवृत्त झालेले, परभणी जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये CS म्हणून काम केलेले, पोलीस खात्यामध्ये मुख्य महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते असे शिंगाडे साहेब, हे सगळे तरुण मित्र आपले शेवाळे असतील, आमचे राजेश भैया रणखांबे असतील, बानेगावकर असतील आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार हा दरवर्षी मोठ्या हर्ष उल्हासामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. आणि याही वर्षी अत्यंत जोरात, जोमाने आणि थाटात समाजाच्या वतीनं आणि सर्व परभणीकरांच्या वतीनं उत्स्फूर्त वातावरणात वाढदिवस साजरा केला जाणार आहे. वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी भव्य अशा भीमसंगीत रजनीच्या कार्यक्रमाच्या स्टेजचं या ठिकाणी आम्ही आता उद्घाटन केलेलं आहे आणि नक्कीच हा कार्यक्रम 100% यशस्वी होणार आहे. मी सर्व परभणीकरांना आणि परिसरातील उपासकांना, सर्वांना, सिद्धार्थ भाऊला मानणाऱ्या सर्वांना विनंती करतो की आपण या सुंदर अशा या भीमसंगीत रजनीचा आणि मूर्ती वाटप कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.